नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
आणि संविधान धोकादायक आहे, संविधानाचं रक्षण केलं पाहिजे, अशा पद्धतीची आवय देऊन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेडकर अनुयायांची मतं पदरात पाडून घेतली आणि मात्र संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना होते. ती होत असताना महाविकास आघाडी कुठल्याही प्रकारचं आंदोलन करत नाही. ही गोष्ट आंबेडकर अनुयायांना वेदना देणारी आहे. ज्या महायुतीला आम्ही सत्तेत बसवलं आणि सत्तेत आल्या आल्या त्यांनी आंबेडकर अनुयायांच्या घरादाराची राख रांगोळी करण्याचा जो अपवित्र काम केलेला आहे, त्या महायुती सरकारचा देखील आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की माथे फिरून हे कृत्य केलेलं आहे, परंतु प्रत्येक वेळी आमच्या समाजाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की जिथं जिथं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते, संविधानाच्या प्रतिमेची मोडतोड होते, ती व्यक्ती माथेफिरू कशी असते? आणि अशा प्रकारे ज्या काही या माथेफिरू यांची जनगणना केली पाहिजे की या राज्यामध्ये अशा प्रकारचे किती माथेफिरू आहेत आणि त्यांचा शोध लावून या महापुरुषांच्या स्मारकांचं रक्षण आणि संरक्षण सरकारनं केलं पाहिजे. सरकारने सोमनाथ सूर्यवंशी याला ज्या पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केलेली आहे आणि त्या मारा मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्या पोलिसांवरती तातडीने कारवाई केली पाहिजे, त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. आज हे शांततेमध्ये सुरू झालेलं आंदोलन हे कधी याचं स्वरूप वनव्यामध्ये होईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून शासनाला आमची विनंती राहील की आपण ज्या दोषी पोलिसांवरती कारवाई करावी, अन्यथा या लोणावळा शहरातून एकही रेल्वे मुंबईला किंवा पुण्याला जाणार नाही अशा प्रकारची या ठिकाणचा आम्ही पोलीस प्रशासनाला इशारा देतो. आणि आज जो मशाल मोर्चा हे आंदोलन सुरू झालेलं आहे हे संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये सत्तावीस नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत चालू राहणार आहे. जोपर्यंत पोलिसांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे राहणारच आहे. या आंदोलनामध्ये सर्व रिपब्लिकन जनता असेल, बौद्ध समाज असेल, आंबेडकर अनुयायी असेल, संविधान प्रेमी असतील, मी या सगळ्यांना आवाहन करतो की या पुढील आंदोलनामध्ये आपण शांततेच्या संयमाच्या मार्गाने सहभागी होऊन या परभणी हत्याकांडाचा निषेध करण्याकरता आपण लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरू आणि सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळवून देण्याकरता आपण प्रयत्न करू, एवढंच या प्रसंगी सांगतो. जय भीम, धन्यवाद. महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सत्तेची उलथापालथ होते आणि उलथापालथ झाल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, संविधानाच्या प्रती जाळण्याचा प्रकार असेल, देशामध्ये असंतोष भडकला पाहिजे, देशातली जनता रस्त्यावरती उतरली पाहिजे आणि सर्वसामान्यांच्या मूलभूत प्रश्नाकडून सरकारचं दुर्लक्ष झालं पाहिजे. या हेतून अशा प्रकारच्या या विटंबनेच्या पूर्वनियोजित घटना अनेक वेळा घडण्यात घडवण्यात आलेल्या आहेत आणि ही घटना देखील घडवण्यामागं निश्चितपणानं काही सूत्रधार आहेत आणि त्या सूत्रधारापर्यंत महाराष्ट्र शासनाने पोहोचलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ अजितदादा यांच्या विरोधात पण आपल्या या मोर्चामध्ये घोषणा देण्यात आल्या.
सरकार कोणाचं जरी असलं, ज्या सरकारच्या काळामध्ये अशा घटना घडतात त्यावेळी सर्वसामान्य जनता सरकारचा निषेध करतं. आणि योगायोगाने आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, तर हे सर्व या घटनेला ते जबाबदार आहेत आणि म्हणून त्यांना जबाबदार धरला धरण्यात येणारच आहे.
सोमनाथ सूर्यवंशी ही काय पहिली हत्या नाहीये. यापूर्वी संविधानाचं जंतर मंतरवर जंतर मंतर दिल्लीला दहन करण्यात आलं होतं, जाळण्यात आलं होतं. काही लोकांची वक्तव्य आहे की हे संविधान आम्हाला नको आहे, परंतु असं बोलून कुणाचं चालणार नाहीये. जाळल्याने काही संविधान संपलेलं नाहीये. किंवा ज्या माथेपुरी ज्याला कोणी माथेफिरू म्हटलं जातं, ज्याने परभणीला, तो तर हरामखोर आहे. ज्याने संविधानाची तोडफोड केल्याने संविधान संपणार नाही याची त्याला जाणीव नाहीये. परंतु तुम्ही जर आमची माणसं जर मारणार असाल तर तुम्हाला जशास तसं उत्तर हे दिलं जाणार आहे.
सरकार नुकतंच सरकार स्थापन झालेलं आहे आणि अधिवेशनाचा कालखंड सुरू आहे. सरकारने म्हणाव्या तशा भूमिका अद्यापपर्यंत घेतलेला नाही, म्हणून या सरकारचा आधी निषेध केला पाहिजे. त्याचबरोबर ज्या पोलिसांनी हत्याकांड घडवून आणलेला आहे त्या पोलिसांवरती गुन्हे दाखल केले पाहिजेत. म्हणजे आपण व्हिडिओमध्ये पाहतोय की कुणीतरी एक माणूस आहे पोलिसांच्या वेशामध्ये भलताच काहीतरी वस्त्र परिधान केलेले आहे आणि तो आंदोलकांना मारहाण करतोय. या प्रत्येक व्हिडिओ क्लिपची आहे ना चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यातला एक एक गुन्हेगार जो आहे त्याला शोधून त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. बांधवांनो, संविधानाची नेहमीच पायमल्ली होत आलेली आहे. एखाद्या पुस्तकाचा कागद म्हणजे संविधान नाहीये. संसदेमध्ये नेहमीच संविधानाच्या प्रत्येक कलमाची पायमल्ली केली जात आहे. तेव्हा ज्या ज्या वेळेस अशा प्रवृत्ती उभ्या राहतील, आता सरकारला वाटलं असेल काल महाराष्ट्र बंदची हाक होती तेव्हा परभणीच्या ज्यांना करायचं होतं आंबेडकरवाद्यांनी त्यांनी कालचा बंद त्यांच्या पद्धतीने केला आणि हा विषय संपला. परंतु आजचा मशाल मोर्चा हा सरकारला चपराक आहे, कारण की ही लढाई अजून आंबेडकरवाद्यांकडून संपलेली नाही, कारण की आम्हाला अजून न्याय मिळालेला नाही. सोमनाथ सूर्यवंशीला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत ही लढाई, हे आंदोलन आणि हे मोर्चे चालूच राहतील असा हा सरकारला इशारा आहे. सरकारने लवकरात लवकर आपली भूमिका स्पष्ट करावी. त्याचप्रमाणे गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दे, देणं देखील अभिप्रेत आहे. तेव्हा मी सरकारचा निषेध करतो, सर्व मारेकऱ्यांचा निषेध करतो आणि सोमनाथ सूर्यवंशीला जय भीम म्हणून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम.
विश्राम. परभणी हत्याकांडाचा जाहीर निषेध. या पोलिसांचं करायचं काय? परभणी पोलिसांचा धिक्कार असो. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. जय भीम. संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या नंतर जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये आंबेडकर अनुयायांनी जो संताप व्यक्त केला, खरं त्या परभणीमध्ये दुपारी बारा वाजेपर्यंत बंद पुकारण्यात आलेला होता, परंतु या बंद अतिशय शांततेने पार पडल्यानंतर काही समाजकंटकांनी या आंदोलनामध्ये घुसून शहरामध्ये मोडतोड केली, दलित वस्तीवरती हल्ला केला आणि त्याला प्रतिकार करण्याकरता आंबेडकरी समाज रस्त्यावरती उतरला आणि आणि त्यातनं पोलिसांनी पोलीस बळाचा वापर करून आंबेडकर अनुयायांना अमानुषपणे मारहाण केली. या सदर घटनेचा निषेध संपूर्ण देशभर होत आहे आणि आपण देखील मावळ तालुक्यामध्ये जोपर्यंत विधानमंडळाचं अधिवेशन चालू आहे तोपर्यंत प्रत्येक शहरामध्ये आपण मशाल मोर्चाचं आयोजन करणार आहोत. आज आपण लोणावळा शहरातून त्याची सुरुवात केलेली आहे. उद्या कामशेत मुक्कामी सायंकाळी सात वाजता मशाल मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर ज्या पद्धतीनं पोलिसांनी जात बघून मारहाण केलेली आहे, ही पोलिसांची कृती लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. आंदोलन सगळेच करतात, सर्व पक्ष असेल, समाज असेल, धर्म असेल, परंतु ज्या ज्या समाजाचं आंदोलन कोणत्या समाजाचं आहे हे पाहून पोलीस जर लाठी हल्ला करणार असतील तर या देशाची लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून समस्त आंबेडकरी समाज रस्त्यावरती उतरून आपापल्या परीनं निषेध व्यक्त करीत आहे. आज या ठिकाणी देखील आपण सर्वजण आलात. या आंदोलनामध्ये आपण जी सुरुवात केलेली आहे, सोमनाथ सूर्यवंशी हा खरं तर एक वडार समाजाचा कायद्याचा पदवीधर जो वकिलीचं शिक्षण घेत होता आणि तो त्या परभणीमध्ये गेला असताना त्या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्याचा निषेध म्हणून तो रस्त्यावरती उतरला. ज्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशी आणि त्याचे सर्व सहकारी रास्ता रोको आंदोलन करत होते त्यावेळेस ते शांत चित्ताने रस्त्यावरती बसून आपला निषेध व्यक्त करत होते. परंतु पोलिसांमध्ये, पोलिसांच्या वर्दीमध्ये काही समाजकंटक घुसले आणि त्यांनी जो भीमसैनिक दिसेल त्याला मारहाण करण्याची प्रक्रिया सुरू केली आणि त्यातून सोमनाथ सूर्यवंशीला अमानुषपणे मारहाण झाली आणि त्यातच त्याचा मृत्यू झालेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोस्टमार्टमचा रिपोर्ट हा पोलिसांनी केलेल्या मारहाणीमुळेच झालेला आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित पोलिसांवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. जोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होणार नाही तोपर्यंत आपलं आंदोलन हे चालूच राहणार आहे. आज आपण सर्वजण या आंदोलनामध्ये बहुसंख्येने उपस्थित राहिलात आणि परभणीच्या आंबेडकर अनुयायांच्या पाठीशी उभा महाराष्ट्र उभा आहे हे दाखवून देण्याकरता आपण सर्वजण उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. या आंदोलनाचं नेतृत्व करणारे आंबेडकर अनुयायी पॅन्थर नेते विजय वाकोडे हे खरं तर या आंदोलनामध्ये पहिल्या दिवसापासून होते. काल देखील त्यांचं या परभणीच्या हत्याकांडाचा ताण सहन न ताण सहन न झाल्याने त्यांचं हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झालेलं आहे. मी सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरता सर्वांना दोन मिनिटं उभे राहण्याची.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या twenty four Maharashtra breaking news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.